माझे नाव दत्ता शहाजी आहेर, राहणार वरकटणे, तालुका करमाळा. मी हा पृथ्वीराज स्लरी फिल्टर एक दीड वर्षाखाली घेतलेला आहे. मी अ, केळीची लागण एप्रिल दोन हजार चोवीसला केली होती. तेव्हापासून अ, जीवामृत प्रत्येक पाण्याबरोबर, प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर सोडतोय. तर अ, मी ह्याच्या अगोदर रासायनिक खताचा वापर करत होतो पूर्णपणे, जीवामृत वापरत नव्हतो. आता जीवामृत वापर लागल्यापासून रासायनिक खताचा खर्च जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के कमी झाला आहे. आणि अ, ही जीवामृत वापरल्यामुळं केळीचा बुंदा, केळीची अ, वादी, केळीच्या येणारी चमक आणि अ, केळीला येणारं वजन ही रासायनिक खतापेक्षा पण चांगले क्वा- चांगलं जास्त आहे. आता सध्या माझी आता हार्वेस्ट चालू हार्वेस्टिंग चालू आहे.
तीन किलो सातशे.
बेस्ट.
पृथ्वीराज स्लरी फिल्टर म्हणजे हा म्हणजे घरचा आपला खताचा कारखाना असल्यासारखंच आहे. शेण घरी मिळतंय, गोमूत्र घरी मिळतंय, फक्त गुळ आणि अ, बेसन एवढंच विकत आणावं लागतंय, बाकीचं सगळं आपल्या घरी मिळतंय. आणि जवळजवळ माझं ह्या वर्षी दोन अ, दोन एकर झाड आहेत, तर त्याला फक्त अडतीस हजार रुपयेचा फक्त रासायनिक खत वापरलाय मी. जीवामृतमुळं जमिनीचं आरोग्य सुधारतंय आणि त्याच्यामुळं पिकाचं पिकाचं पण आरोग्य चांगलं राहतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करप्या ही जे आहेत त्याला बरेचशा प्रमाणात अ, करप्या येत कमी प्रमाणात येतोय. मुळी ही बंद पडायचं जास्त संभव राहत नाही ह्याच्यामुळं. मी या फिल्टरमध्ये चाळीस किलो शेण, अ, पंचवीस आपलं वीस किलो गोमूत्र, दहा किलो गुळ आणि दहा किलो बेसन मिश्रित करून त्या बॅलरमध्ये मिश्रित करून भरत असताना त्या टाकतो ह्या पृथ्वीराज फिल्टरमध्ये. आणि त्याच्यानंतर अ, जीवामृत आल्यानंतर अ, ह्याच्यातून अ, एकदम कसलेही अ, घाण येत नाही, एकदम स्वच्छ स्लरी आपल्याला मिळते ह्याच्यातून जीवामृत मिळतं. आणि त्याच्यातनं आपण ड्रिपला सोडताना एस टी पीने मी सोडतो तर कसलं गुतायचं काय नाही, फिल्टर जाम होत नाही काय नाही, एकदम स्वच्छ अशा प्रकारचं ह्याच्यातून आपल्याला जीवामृत मिळतं. त्याच्यातून आपल्याला जीवामृत गाळून ह्या फिल्टरमधून, पृथ्वीराज फिल्टरमधून जीवामृत असं गाळून मिळतं आपल्याला. एक थोडं सुद्धा चॉकअप कुठं होण्याची, ड्रीप चॉकअप होण्याची किंवा फिल्टर चॉकअप होण्याची अजिबात कुठं संभावना नाही.